मित्रांनो, आज दुःखद एक घटना झालेली आहे. सुप्रसिद्ध गाडा मालक रणजित निंबाळकर सर यांना मित्रांनो गोली लागलेली आहे आणि ट्रिपल हिंद केसरी जे आहेत गौतम भैया काकडे यांच्या भावाने त्यांच्यावर गोळीबार केलेला आहे. मित्रांनो, त्यांचा जो वाद झालेला आहे मित्रांनो, तो सुंदर बैलाच्या व्यवहारा व्यवहारावरून तो वाद झालेला आहे. कारण की निंबाळकर सर हे गौतम भैया काकडे यांच्या घरी गेले होते आणि जे काय त्यांचा व्यवहार झाला असेल त्यातले काही पैसे राहिले असतील म्हणून त्यांच्याकडे ते गेले होते आणि तो जो वाद जो गेला तो एकदम अ, वाद असा पेटूनच निघाला. कारण की मित्रांनो, समज एखाद्याचा बैल आहे तुमचा किंवा माझा, जर मी जर काय तुम्हाला बैल दिला असेल आणि जर काय तो तुम्ही मला अर्धे पैसे दिले असतील तर मी तुमच्या घरी नक्कीच येणार पैसे मागायला. मग असंच काहीतरी असेल मित्रांनो. आणि निंबाळकर सर हे त्यांच्या घरी पैसे मागण्यासाठी गेले होते, तर त्यांनी पैसे न न देता त्यांच्या छोट्या भावांनी त्यांच्यावर गोळीबार केला. मित्रांनो, खरोखर वाईट देखील वाटतंय आणि ट्रिपल हिंद केसरी गौतम भैया यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती आपल्याला का ते असे करतील म्हणून. मित्रांनो बघा, वाद हा आता कुठेपर्यंत गेला आहे. पण अ, विशेष म्हणजे सांगायचं झालं तर आता निंबाळकर सरांची देखील तब्येत थोडी ठीक आहे, कारण की त्यांना बारामतीवरून त्यांना पुण्याला घेऊन आलेत रात्रीच. मित्रांनो, आता ते चांगले देखील आहेत आणि असेच चांगले राहो आणि हीच ईश्वराचरणी त्यांना प्रार्थना असेल. मित्रांनो बघा, दोन्ही गाडा मालक आपलेच होते, पण त्यांच्यामध्ये थोडा वाद झाला, काही कारणास्तव त्यांचा वाद झाला. मित्रांनो असू द्या, पण निंबाळकर सर हे आता चांगले आहेत, कुणीही गाजावाजा करू नये.